निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
श्रीरामपूरचे माजी आमदार व अशोक उद्योग समुहाचे अध्यक्ष भानुदास मुरकुटे यांच्या विरोधात सोमवारी रात्री एका महिलेनं बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे. राहुरी पोलीस ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुरकुटे यांना रात्रीच त्यांच्या श्रीरामपूर मधील निवासस्थानातून पोलिसांनी ताब्यात घेतलंय अशी माहिती आता समोर येते. या संदर्भात पोलिसांकडून अधिकृत माहिती संध्याकाळी दिली जाणार आहे. दरम्यान मुरकुटे यांच्या विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करणारी पीडिता बँक कर्मचारी असल्याचं समजतंय. पीडित महिलेनं सोमवारी संध्याकाळी राहुरी पोलीस ठाण्यात अत्याचार प्रकरणी फिर्याद दिली होती. या दरम्यान कामानिमित्ताने मुरकुटे सोमवारी मुंबईत होते. ते रात्री उशिरानं घरी परतल्यानंतर पोलिसांनी अटकेची कारवाई केली आहे. भानुदास मुरकुटे यांच्यावरील कारवाईला पोलीस यंत्रणेकडून दुजोरा देण्यात आला आहे. तरी पण अद्याप या प्रकरणाची संपूर्ण माहिती देण्यात आलेली नाही. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनंतरच या प्रकरणाची स्पष्टता मिळणार आहे. दरम्यान पोलिसांनी मुरकुटे यांना अटक केल्यानंतर रात्री त्यांनी रक्तदाबाचा त्रास जाणवत असल्याची तक्रार केल्यानंतर त्यांना पोलिसांनी अहमदनगरच्या सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. आता भानुदास मुरकुटे यांच्याबद्दल तर्कवितर्क चर्चांना उधाण आले, तरीही आपण या प्रत्येक बातमीची अपडेट घेत राहणार आहोत. Rajsatta News bureau, Ahilyanagar.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.